सोनाई उद्योग समूहाचे सीईओ प्रवीण माने यांनी महायुतीत प्रवेश केला. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा प्रचार करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
आत्ताच आपल्यासमोर
पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी तसंच अजित पवारांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतल्याचं प्रवीण माने यांनी सांगितलेलं आहे.
युवा नेतृत्व आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय प्रवीण माने यांनी
माने कुटुंब शरद पवार घराण्याचं निकटवर्तीय मानलं जातं. 3 दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इंदापूरच्या दौऱ्यावर असताना त्यांनी प्रवीण माने यांच्या घरी सदिच्छा भेट दिली होती. त्यानंतर माने महायुतीच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलं. अखेर आज पत्रकार परिषद घेऊन प्रवीण माने यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्याचं जाहीर केलं आहे.
राजकारणामध्ये कधी कुठल्या गोष्टी होतील कुणी काही सांगू शकत नाही. जोपर्यंत उमेदवार डिक्लेअर होत नाही तोपर्यंत कोण उमेदवार आहे कुणीही सिद्ध म्हणजे हे करू शकत नाही. आणि मी मगा सांगितलं की सुनेत्रा वहिनींची उमेदवारी जाहीर केल्यानंतर आम्ही सुनेत्रा वहिनींच्या पाठीमागं अजितदादांच्या हात बळकट करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ही भूमिका घेतलेली आहे.